Maharashtra police times.
पक्षाने संधी दिली तर झेडपी निवडणुकीच्या आखाड्यात उतरणार भाजपाचे दीपक घोडके. धाराशिव जिल्हा प्रतिनिधी राहुल कांबळे. धाराशिव. राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा बिगुल वाजण्याची शक्यता निर्माण झाली असून त्या दोन टप्प्यात पार पडू शकतात. पहिल्या टप्प्यात जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुका होण्याची शक्यता वर्तवली जात असून दिवाळीनंतर निवडणूक जाहीर होण्याची शक्यता आहे. याच पार्श्वभूमीवर तुळजापूर तालुक्यातील अणदूर येथील भाजपा शहराध्यक्ष दीपक घोडके यांच्याकडे राजकीय घडामोडींना वेग आला आहे. दीपक घोडके युवा मंचच्या वतीने त्यांचा अभिष्टचिंतन व सत्कार सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. त्यांच्या निवासस्थानी झालेल्या या कार्यक्रमात भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते, मित्रपरिवार आणि गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमात विशेष आकर्षण ठरले ते वत्सलानगर येथील जिल्हा परिषद शाळेतील गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप. सामाजिक जाणीवेतून घडलेल्या या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक झाले. कार्यकर्त्यांनी दीपक घोडके यांचा पारंपरिक वेशभूषेत जंगी सत्कार केला. दीपक घोडके हे गेल्या अनेक वर्षांपासून भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून सामाजिक व राजकीय कार्यात सक्रिय असून सामान्य जनतेच्या प्रश्नांवर त्यांनी कायम लढा दिला आहे. विविध समस्यांबाबत प्रशासन दरबारी आवाज उठवत त्यांनी अनेक प्रश्न मार्गी लावले आहेत. त्यांच्या नेतृत्व गुणांमुळे ते अणदूर परिसरात लोकप्रिय असून युवा वर्गात विशेष लोकप्रिय आहेत. सत्काराला उत्तर देताना दीपक घोडके म्हणाले, मला सामाजिक कार्याची लहानपणापासून आवड आहे. गेल्या अनेक वर्षांपासून मी भाजपाचे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यरत आहे. पक्षाने मला संधी दिली तर मी येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकीच्या आखाड्यात उतरायला तयार आहे. गाव आणि परिसराच्या विकासासाठी झटण्याची माझी पूर्ण तयारी आहे. लोकांनी दाखवलेला विश्वास हा माझ्यासाठी ऊर्जा आहे. घोडके यांच्या या वक्तव्यानंतर अणदूर परिसरात त्यांच्या उमेदवारीच्या चर्चांना अधिकच गती मिळाली आहे. स्थानिक भाजप कार्यकर्त्यांमध्येही उत्साहाचे वातावरण असून झेडपी निवडणुकीत दीपक घोडके हे प्रमुख दावेदार ठरण्याची शक्यता वर्तवली जात आहे. नजर टीका राहील ती भाजपच्या उमेदवारी यादीवर आणि अणदूरसह तुळजापूर तालुक्यात कोणते चेहरे जिल्हा परिषद निवडणुकीत उतरतात याकडे आता संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागले आहे.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.